विधानपरिषदेत सध्या अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू आहे. चर्चेत सदस्य राज्याच्या विकासाबाबत, आपापल्या मतदारसंघात आवश्यक सुविधांबाबत, समस्यांबाबत मतं मांडत आहेत. पाहुयात विधान परिषदेच्या कामकाजाचं थेट प्रसारण.
होता त्याच्या पुतण्याचा कुठं तिथं काही संबंध नसताना त्याच्या मुलाचं FIR झाल्यानंतर 10, 15, 20 दिवसांनी त्याचं नाव त्याच्यात घातलं. आणि अशा पद्धतीनं जर कोणी काम करत असेल, एखादा PI किंवा कोणीतरी असा जर म्हणजे त्यांना कोणतीही सर्वांनी सांगितलं कायद्याने ते नाव ॲड व्हायला नव्हतं पाहिजे, परंतु त्या FIRमध्ये त्यांनी त्याचं नाव घातलं. अशा पद्धतीनं जर दबावाखाली जर कोणी काम केलं तर त्यांना त्याच्यावर कारवाई करण्याची गरज आहे. मी आपल्याला या सभागृहाच्या याच्यातून माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की या सर्व बाबीवर आपण तातडीने लक्ष घालावं आणि जो काही निर्णय शासकीय निर्णय आहे तो घ्यावा, एवढी विनंती करतो आणि सभापती महोदयांचा आभार मानतो की मला आपण जी वेळ दिली त्याबद्दल आपला आभारी. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य अरुण लाड. हो, तुम्ही खोत साहेब, असं नका करू. क्रमवारीनं जायचं आहे आपल्याला. रुलिंग अपोजिशन सर्वांना न्याय द्यायचा आहे. आपलं सरकार सर्वांना न्याय देणार आहे. सन्माननीय सदस्य अरुण अण्णा, तुमची तयारी आहे ना? 259 वर बोलताय ना? अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताय ना आपण? नाही. हां, चला राजेश राठोड. राजेश राठोड आणि तुमच्या दोघांमध्ये ठरवून घ्या कोण बोलतो. मला चिठ्ठी आलेली. राजेश राठोड, चला.
सभापती महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना खरं तर या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थाची पूर्णपणे वाट लागलेली असताना जिल्ह्याचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, म्हणजे अक्षरशः पोलिसांची दादागिरी त्या ठिकाणी परभणीमध्ये बघायला महाराष्ट्राला या ठिकाणी दिसली. आणि ज्या पद्धतीने तिथे कोम्बिंग ऑपरेशन झालं, ज्या पद्धतीने एका वंचित घटकातील एका खूप चांगल्या शिक्षित अशा तरुण मुलाचा.
वक्फ.